माझे नाव रश्मी योगेश्वर म्हात्रे, जिल्हा परिषद शाळा कालवार, इयत्ता तिसरी. महावाचन सप्ताहासाठी मी एक याज्ञवल्क्य ऋषींचे पुस्तक वाचले. त्या पुस्तकाबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम ज्ञानाचा प्रखर सूर्य असलेल्या ऋषी याज्ञवल्क्य अर्थात ब्रह्मरात याज्ञवल्क्य यांना माझा नमस्कार. देवरात ब्रह्मरातांची पत्नी सुनंदाने फाल्गुन शुद्ध पंचमीला विलक्षण बुद्धिमत्ता असलेल्या याज्ञवल्क्याला जन्म दिला. वयाच्या आठव्या वर्षी विद्या संपादनासाठी यजुर्वेदाचे अधिकारी असलेल्या ऋषी वैशंपायन यांच्याकडून अगदी कमी वेळात म्हणजेच सात आठ वर्षातच त्यांनी यजुर्वेद कंठस्थ केला. ज्ञानपिपासू असलेल्या याज्ञवल्क्यांनी पुढे उद्दालक अरुणी, ऋषी शाकल्य, हिरण्यनाभ यांच्याकडून ज्ञानप्राप्ती केली. निरनिराळ्या पंडितांसोबत शास्त्रचर्चेत ते भाग घेत असत. याज्ञवल्क्यांनी नवा वेद निर्माण केला. स्वतः आश्रम स्थापन करून त्यांनी वात्स्यायन शाखा निर्माण केली. त्यांच्या विद्वत्तेमुळे राजा जनकाने देखील त्यांचे विद्यार्थीपद मान्य केले. अशा या भारतीय संस्कृतीच्या शिल्पकाराला माझे कोटी कोटी प्रणाम.